नमस्कार मित्रांनो, Law in मराठी चॅनलवर आपलं स्वागत आहे. मित्रांनो, क्युरेटिव्ह पिटिशन म्हणजे काय, क्युरेटिव्ह पिटिशनची संकल्पना कधी अस्तित्वात आली व त्याचा उद्देश काय आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर मित्रांनो, थोड्या उशीर न करता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, क्युरेटिव्ह पिटिशनची मूळ संकल्पना कधी अस्तित्वात आली? तर भारताचे सर्वोच्च न्यायालयाने रूपा अशोक खुर्रा विरुद्ध अशोक खुर्रा व इतर या खटल्यात सर्वोच्च न्यायालयाने पुनर्विचार याचिका ही फेटाळल्याच्या नंतर याचिकाकर्त्यांनी क्युरेटिव्ह पिटिशन ही दाखल केली होती आणि तेव्हापासून ही अस्तित्वात आलेली आहे. मित्रांनो, क्युरेटिव्ह पिटिशनचे उद्देश काय आहे? तर क्युरेटिव्ह पिटिशनचे मुख्य उद्देश आहे की न्यायदानात काही जर गफलत झालेली असेल तर ती टाळणे, त्याच्यासाठी क्युरेटिव्ह पिटिशनचीही अस्तित्वात आलेली आहे. मित्रांनो, क्युरेटिव्ह पिटिशनला घटनात्मक पार्श्वभूमी आहे. क्युरेटिव्ह पिटिशनच्या संकल्पनेला भारतीय राज्यघटनेतील कलम 137द्वारे समर्थन दिले जाते. कलम 145नुसार बनवलेले कायदे आणि नियमांच्या बाबतीत सर्वोच्च न्यायालयाने त्याने दिलेल्या कोणत्याही निकालाचे पुनरावलोकन करण्याचा त्यांना अधिकार आहे. अशी याचिका निकालाच्या किंवा आदेशाच्या तारखेपासून 30 दिवसाच्या आत दाखल करणे आवश्यक आहे. मित्रांनो, क्युरेटिव्ह पिटिशन कधी दाखल केली जाऊ शकते? मित्रांनो, जर एखाद्या व्यक्तीची पुनर्विचार याचिका सर्वोच्च न्यायालयाने फेटाळली असेल तर ती व्यक्ती क्युरेटिव्ह पिटिशन सर्वोच्च न्यायालयामध्ये दाखल केली जाऊ शकते. तसेच जर याचिकाकर्त्याचे नैसर्गिक न्यायाच्या तत्वांचे उल्लंघन होत असेल तर ती व्यक्तीसुद्धा क्युरेटिव्ह पिटिशन सर्वोच्च न्यायालयामध्ये दाखल केली जाऊ शकते. मित्रांनो, क्युरेटिव्ह पिटिशन दाखल करण्याची प्रक्रिया कशी असते? तर मित्रांनो, एक उपचारात्मक याचिका प्रथम तीन ज्येष्ठ न्यायमूर्तींच्या खंडपीठाकडे पाठवली जाते आणि उपलब्ध असल्यास संबंधित निकाल देणाऱ्या न्यायाधीशांकडे ती याचिका पाठवली जाऊ शकते. मित्रांनो, जेव्हा बहुसंख्य न्यायाधीशांनी असा निष्कर्ष काढला की प्रकरणाची सुनावणी आवश्यक आहे, तेव्हाच ते प्रकरण खंडपीठासमोर हे सूचीबद्ध केले जाते. मित्रांनो, क्युरेटिव्ह पिटिशन कोणत्याही टप्प्यावर खंडपीठ एखाद्या वरिष्ठ वकिलांची मदतही घेऊ शकते. तर मित्रांनो, आपण आताच क्युरेटिव्ह पिटिशन म्हणजे काय व ती कधी दाखल केल्या जाऊ शकते या संबंधीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की सांगा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.